मी शांताराम सीताराम देशपांडे, राहणार 2/56, ITI society, ज्याचा मी फाउंडर मेंबर आहे. आणि माझे वडील कैलासवासी सीताराम नारायण देशपांडे यांनी आपलं सर्व आयुष्य सरकारी नोकरीत घालवलं. ते कोर्टामध्ये क्लार्क ऑफ the court, म्हणजे त्यावेळची जजच्या जवळची पोस्ट, इथपर्यंत त्यांना प्रमोशन मिळालं. शेवटी जे रेकॉर्ड कीपर, ज्याला आता रेकॉर्ड रजिस्टर म्हणून म्हटलं जातं आहे, तर त्या पोस्टपर्यंत त्यांनी काम केलं. आणि उरलेल्या वेळी त्यांना वाचनाचा प्रचंड छंद होता, त्यामुळे प्रचंड पुस्तकं घरामध्ये होती. अनायासे त्याचा थोडासा खारीचा वाटा आम्ही उचलू शकलो. संस्कृत उत्तम बोलत, त्यामुळे ऑन ड्युटी असताना जेव्हा मिलिटरीमध्ये शेवटी शेवटी दुसऱ्या महायुद्धामध्ये ते परत तिकडं मद्रासला गेले आणि तिथे संबंध संस्कृत चर्चा करून बोलून वगैरे ते त्या थोडा कालावधीपर्यंत होते, परत इकडं आले आणि आयुष्यभर त्यांनी शिकवण्याचं काम केलं. आपली ड्युटी संपली की नंतरचा वेळ जो आहे तो लायब्ररीमध्ये, आणि घरी आले की वाचन आणि विद्यार्थ्यांच्या इकडं शिकवणीला जाणं, आणि ही सगळे सेवा म्हणून केली. कारण पैशाचा प्रश्न काही नव्हता, ईश्वरकृपेने त्यांची नोकरी सतत चालू होती. मग त्यांचं थोडंसं आपण कार्य 125व्या वर्षी का होईना आपण करू शकतोय खारीच्या वाट्याला अनुसरून, याबद्दल मला खूप आनंद होतोय. त्यांच्यापेक्षा म्हणजे ते तर हिमालय आहेत आणि मी अजून पायथ्यालाच आहे, पण तरीसुद्धा माझा चिरंजीव आता उत्तम ॲडव्होकेट आहे. सूनबाई ती पण सोशल वर्कमध्ये आणि बचती गटामध्ये तिची चांगली प्रगती आहे. आज 25 तारखेला इथं माझ्या घरातच एक उपक्रम मी सुरू केला. सबंध वर्षभर तो चालणार आहे आणि तो असा आहे की आठवड्यातनं एक दिवस जी गरजू मंडळी आहेत त्यांना मोफत तपासणीचा लाभ मिळेल.
आणि म्हणून त्याकरता जागेची गरज होती. मी माझ्याच घराचा छोटासा एक कोपरा त्यांना देऊ केला. नंतर डॉक्टर साहेबांची गरज होती, ती पण ईश्वराने पुरी केली. आणि त्याप्रमाणे एक डॉक्टर स्वतः आठवड्यातनं एकदा आपला सबंध दिवस या कार्यासाठी देऊ इच्छितात. सेवा आहे ती खरोखर देण्याचं कबूल केलेलं आहे डॉक्टर प्राची यादव यांनी. आणि ती वर्षभर आठवड्यातनं एकदा निश्चित स्वरूपात येणार आहेत आणि त्यांनी दिलेल्या टाईमप्रमाणे त्या थांबणार आहेत. आता आपलं कोकण असल्यामुळे 6 वाजेपर्यंत म्हटल्याबरोबर त्या मतपत्रिकेसारखं 6ला 5 मिनटं असताना मनुष्य येईल, तरीसुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे की इथं आलेले जे पेशंट असतील ते पुरे होईपर्यंत मी इथून हलणार नाही आहे. आणि याचा फायदा जास्तीत जास्त परिसराने घ्यावा. कमीत कमी पंचायत समितीचा जो विभाग आहे त्यातल्या लोकांनी तरी अवश्य घ्यावा अशी माझी इच्छा आहे. तपासणी मोफत आहे आणि हा कार्यक्रम सबंध वर्षभर चालणार आहे. जनतेची मागणी वाढली तर ह्याचं रूपांतर कशात व्हायचं ते भविष्य ठरवेल. तसंच लायब्ररीचा पण प्रकल्प एक आहे आणि अभ्यासिकेचा. त्यामुळे जनतेची जशी मागणी असेल तसा पुरवठा इथं या 2/56मध्ये केला जाईल असं मी आश्वासन देऊ इच्छितो. धन्यवाद.